माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये <clears throat> आपण बघूया मोठा खांब म्हणजे ट्रिपल क्रोशी. ट्रिपल क्रोशी घाल घालायची. पहिल्या भागामध्ये आपण साखळी शिकली, ते तुम्हाला माहितीच आहे. मी साखळी कशी सांगितलं ते. ह्या आडा असा घेऊन आपली साखळी तर तुम्ही शिकलाच आहात. साखळी जास्त ढिल्ली घ्यायची नाही किंवा जास्त फिट पण घ्यायची नाही, ज्या त्या ज्यामुळे आपण वरी जेव्हा खांब घालू साखळीवरती तेव्हा आपले हात दुखतील, कारण ते खांबामध्ये तो आडा निघणार नाही. त्यामुळे होता होईल तेवढं जास्त फिटिंगमध्ये पण नाही आणि जास्त ढिल्लं पण आपणाला साखळी घालायची नाही, एकदम मीडियममध्ये ठेवायची, त्या ज्यामुळे आपली सुई सहजमध्ये घुसू शकेल अशी आपणाला ही साखळी ठेवायची आहे. त्यामुळे आज आपण बघूया की ट्रिपल क्रोशी कशी घालायची ते. चला तुम्हाला आता या भागामध्ये मोठा खांब म्हणजे आपल्या विणकामातला हा शेवटचा खांब आहे. आता यानंतर तुम्हाला तोरणाची डिझाईन वगैरे कसे कसं विणायचं, कसे खांब किंवा साखळ्या मोजून कशा घालायच्या, त्यामुळे डिझाईन कशी तयार होईल हे मी आता पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया ट्रिपल क्रोशी कशी घालायची. तुम्ही ड साखळी, मुका खांब म्हणजे सिंगल क्रोशी, मग डबल क्रोशी, तो दुसरा मोठा खांब, आता हा ट्रिपल क्रोशी हा सगळ्यात मोठा खांब आहे. त्यासाठी चला तर आता मी दाखवते तुम्हाला ही ट्रिपल क्रोशी कशी करायची ते. त्याच आपण पहिल्या खा साखळी कधीही स्किप करायची, कारण आपण ह्या पहिल्या साखळीमध्ये खांब अजिबात घालू शकत नाही, त्यामुळे आपल्याला ही पहिली साखळी स्किप करून आता पुढच्या साखळीमध्ये घालायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला आता बघा ट्रिपल क्रोशीच्यासाठी आपण डबल क्रोशीसाठी एक आडा घेतलेला, मुक जेव्हा ड सिंगल क्रोशीला आडा नव्हता, डायरेक्ट आपण घालून हे आ, घेतलेला, डायरेक्ट याच्यावर सुईवर दुसरा आडा घेतला नव्हता. पण दुसऱ्या खांबाला म्हणजे डबल क्रोशीला आपण असा आडा घेतलेला. आता ट्रिपल क्रोशीला हाच आडा दोन वेळेस घ्यायचा आहे. तुम्हाला समजलं असेल की ट्रिपल क्रोशीसाठी एक आडा, परत अजून हा एक दुसरा आडा घ्यायचा आहे आणि एक ही पुढची साखळी स्किप करून त्याच्या पुढच्या साखळीमध्ये आपल्याला घालायचं आहे. हे बघा, आणि परत डबल क्रोशीसारखा एक धागामधून खेचून घ्यायचा याच्यातून. आणि आता इथे बघा सुईवरती चार धागे झालेले आहेत, एक दोन तीन चार. आपणाला डबल क्रोशीमध्ये तीन धागे होते, सिंगल क्रोशीमध्ये दोन धागे होते, आता ट्रिपल क्रोशीमध्ये चार धागे आहेत. म्हणजे सिंगल क्रोशी, डबल क्रोशी, आता हा ट्रिपल क्रोशी आहे. त्यामुळे ट्रिपल क्रोशी आता पुन्हा नंतर या सुईतून आडा घ्यायचा, पहिल्या दोन धाग्यामधून हा उलनचा धागा काढून घ्यायचा जो अडकून घेतलेला आहे. हे बघा पुन्हा तीन धागे झाले सुईवरती.
पुन्हा अजून आडा घेऊन परत दोन पुढच्या दोन मधल्या दोन मधूनच काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पुन्हा अजून दोन झाले आपल्या सुईवरती. आता नंतर ह्या दोनमधून पूर्ण काढून घ्यायचं तेव्हा एक. हे बघा, ही ट्रिपल क्रोशीचा खांब आहे. तुम्हाला अजून एक वेळेस घालून दाखवते. एकदा आडा घ्यायचा, पुन्हा अजून एक वेळेस घ्यायचा, पुन्हा साखळीमध्ये सुई घालायची, तिथून हा आडा अडकवून घ्यायचा. पहिल्या दोन ह्याच्यातून काढायचा आहे आपल्याला, पुन्हा दोन ह्याच्यातून काढायचा आहे आणि नंतर परत तिसऱ्या वेळेस परत दोन ह्याच्यातून काढायचं आहे. आपण हे तीन वेळेस तो धागा त्यातून अडकून काढून घेतो, यामुळे ह्याला ट्रिपल क्रोशी म्हणतात. हा सगळ्यात मोठा खांब आहे. एक दोन आडे घ्यायचे, पुढच्या साखळीमध्ये घालायचा आणि हा खांब आपणाला बरोबर स्पष्ट दिसतो, यामुळे पट्टी लवकर बनते ट्रिपल खांबामुळे. पहिल्या दोन ह्याच्यातून काढला, पुन्हा दुसऱ्या दोन ह्याच्यातून काढला, पुन्हा दुसऱ्या ह्याच्यातून दोन काढला. हे बघा, हा ट्रिपल क्रोशीचा खांब ह्या व्यवस्थित स्पष्ट दिसतो. हे बघा, चला अजून एक वेळेस तुम्हाला मी दाखवते. एक आडा दोन दोनदा घेतला आणि तो पुढच्या साखळीत घातला, तिथून एक आकडा घेतला. आता यावर चार सा चार सा चार धागे झाले सुईवरती. पहिल्या दोन ह्याच्यातून काढून घेतलं घ्यायचं, पुन्हा दुसऱ्या दोन ह्याच्यातून काढून घ्यायचा, पुन्हा तिसऱ्या वेळेस दोन ह्याच्यातून काढून घ्यायचा. हे झाले ट्रिपल क्रोशीचे खांब. तुम्हाला जर साखळी किंवा साखळीनंतर म सिंगल क्रोशी पुन्हा डबल क्रोशी येत असेल तर ट्रिपल क्रोशी करण्यासाठी एकदम सोपं आहे, त्यात काहीही अवघड नाही आहे, तुम्ही सहज करू शकता. जर तुम्हाला साखळी करायला आणि सिंगल क्रोशी आणि डबल क्रोशी जर येत असेल त्यांना ट्रिपल क्रोशीचा खांब काहीही अवघड नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीने आहे. जसं सिंगल क्रोशीला आडा नाही घेतला, डबल क्रोशीसाठी आडा घेतला, तसंच ट्रिपल क्रोशीसाठी एक दोनदा आडा घ्यायचा आहे, फरक एवढाच आहे. फक्त इथे जे सुईवरती आहे ना, दोनदा आपण सुईवरती धागे घेतो आणि सेम डबल क्रोशीसारखं अडकवून फक्त दोन दोन ह्याच्यातून तीन वेळेस काढायचे. हे बघा, दोन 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 ह्याच्यातून काढायचे, ते तीन वेळेस काढतो म्हणून याला ट्रिपल क्रोशी म्हणतात. आपण सिंगल क्रोशीमध्ये एक वेळेस दोन ह्याच्यातून काढतो, डबल क्रोशीमध्ये दोन वेळेस काढतो आणि ट्रिपल क्रोशीमध्ये तीन वेळेस काढतो. हे असा आडा घेतला. ज्यांना डबल क्रोशी आली त्यांना आडा घेणं खूप सोपं जातं. तुम्ही प्रॅक्टिस केलं तर हा पण जमून जाईल, कारण डबल क्रोशी ज्यांना येतं त्यांना ट्रिपल क्रोशी सहज येणार, त्यात काहीही अवघड नाही आहे, तुम्ही सहज घालू शकता. ट्रिपल क्रोशीची ही पट्टी पटकन तयार होते. काही काही डिझाईनमध्ये ट्रिपल क्रोशी एकदम छान दिसतात ट्रिपल क्रोशीचे खांब.
एक दोन आडे हा पुढच्या साखळीमध्ये घालते मी. परत हेतून काढून घेतले, यावर चार झाले. पहिल्या दोन ह्याच्यातून काढला, पुन्हा दोन ह्याच्यातून काढायचा, पुन्हा दोन ह्याच्यातून काढला. यामुळे हे ट्रिपल क्रोशी तयार झालं. परत बघा एक वेळेस, एक आडा, हा दुसरा आडा, हा पुढच्या ह्याच्यामध्ये घातला मी. पहिले दोन ह्याच्यातून काढला, तो खेचून घेतलेला खांब आला म्हणून इथे परत तीन खा तीन चाले. परत अजून हा खेचून घेतलेला दोन ह्याच्यातून खेचून काढला म्हणून इथं परत दोन झाले आणि पुन्हा दोन्हीतून एक काढला म्हणून हा इथं सिंगल आला वरती, तो वरती सिंगल झाला. तर बघा ट्रिपल क्रोशी तुम्हाला जमत असेल तुम्ही प नक्की प्रॅक्टिस करून बघा. डबल क्रोशी जमली असेल तर सिंग ट्रिपल क्रोशी पटकन जमून जाईल, त्याला काही अवघड नाही, फक्त घेतात. <clears throat> आणि विण एवढी आपली बी गच्च नका ठेवू जेणेकरून आपले हात दुखतील. आपले हात एकदम स्मूथली त्या उलनमध्ये गेलं पाहिजे सुई आणि स्मूथली निघालं पाहिजे. त्यामुळे विणण्या विणताना पण आपल्याला छान वाटतं आणि डिझाईन पण लवकर लवकर बनते. एकदम स्मूथली बाहेर सुई काढली पाहिजे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा ट्रिपल क्रोशी, हे ट्रिपल क्रोशीचे पट्टी, हे ट्रिपल क्रोशीची पट्टी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे डबल क्रोशीची पट्टी, ट्रिपल क्रोशीच्या पट्टी जवळ डबल क्रोशीची पट्टी. हे बघा, ही ट्रिपल क्रोशीची आणि ही डबल क्रोशीची, म्हणजे हा हे ह्या प दोन्ही पट्टीमध्ये फरक दिसून येईल तुम्हाला. ही डबल क्रोशीची पट्टी छोटी वाटते आणि ट्रिपल क्रोशीची पट्टी मोठी वाटते. आणि ही सिंगल क्रोशी म्हणजे मुक्या खांबाची पट्टी. हे बघा एवढा अंतर असतो फक्त उंचीमध्ये, म्हणून हे अशी उंचीमुळे याला खांब बोलले जातात. हा मुका खांबाची पट्टी, ही डबल क्रोशी, ही ट्रिपल क्रोशी, हे तीन खांब आहे. अशा पद्धतीने तीन प्रकारचे खांब घेतले जातात विणकामामध्ये. जर तुम्हाला एवढं आले असेल तर पुढच्या डिझाईन करायला एकदम सोपं जाईल, कारण प्रॅक्टिस एवढ्याचीच असते आणि ह्याच्यापासूनच वेगवेगळ्या डिझाईन बनवल्या जातात. साखळी, खांब, double crochet, single crochet, triple crochet असे खांब बनवले जातात. नक्की बघा, पहिले सिंगल क्रोशी, डबल क्रोशी आणि ट्रिपल क्रोशी नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा.
तुम्हाला ही नक्की जमेल. आता आपण पुढच्या भागामध्ये तुम्हाला तोरणाच्या ज्या पट्ट्या असतात वरती, ती पट्टीची डिझाईन कशी बनवायची ही मी तुम्हाला उद्या सांगेल. ज्या ज्याच्यात ज्यात आपल्याला फक्त खांब आणि साखळी याचाच उपयोग करायचा आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेही नवीन काही वापरायचं नाही. एकदम सिंपल पद्धतीने मी सांगेल. जर तुम्हाला हे ती खांब जमले असेल तर तुम्ही पट्टी नक्की करू शकता. तुम्हाला ती पट्टी कशी करायची ते मी पुढच्या भागामध्ये नक्की सांगेल. तुम्ही तोपर्यंत तुम्ही हा खांबाची प्रॅक्टिस करा. साखळी तर ऑलरेडी सगळ्यांना जमतेच, पण खांब जमतात. एक खांब जमले तर तुम्हाला तोरणाची पट्टी करायला एकदम सोपं जाईल. तर ती पट्टी कशी करायची हे मी नेक्स्ट भागामध्ये तुम्हाला नक्की सांगेन आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि समजेल असेल सांगेल. तर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करू शकता. धन्यवाद.